CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
गंगाधरराव भांगे यांची राष्ट्रवादी प्रदेश सरचिटणीसपदी नियुक्ती. हॉटेल सेंट्रल पार्क पुणे येथे आयोजित केलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाची राज्यस्तरीय बैठक संपन्न झाली. यावेळी महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब, प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाचे अध्यक्ष कल्याणराव आखाडे, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा सौ रुपालीताई चाणकर, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सरचिटणीस आमदार शिवाजीराव गर्जे, प्रवक्ते आनंद परांजपे यांनी उपस्थित राहून संपूर्ण महाराष्ट्रातून आलेल्या पदाधिकारी, कार्यकर्ते यांना मार्गदर्शन केले व आगामी काळात येणाऱ्या निवडणुकीत पक्षाची ताकद वाढवण्यासाठी सूचना केल्या. यावेळी नांदेडचे ओबीसी नेते म्हणून ओळखले जाणारे माननीय गंगाधरराव भांगे सर यांची प्रदेश सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात येऊन पत्र देण्यात आले. यावेळी घोगरे पाटील शहराध्यक्ष नांदेड, बच्चू यादव ओबीसी नांदेड, डांगे आनंदराव ओबीसी जिल्हा अध्यक्ष भोकर, पांडुरंग राजुरे सरपंच चाकूर, तालुका उपाध्यक्ष मल्लिकार्जुन कडलवार देगलूर शहर उपाध्यक्ष, डॉक्टर तोडके नांदेड, स्वरा मराठे महिला उपाध्यक्ष नांदेड आदींची राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थिती होती. CT India News साठी देगलूर तालुका प्रतिनिधी चंद्रकांत गज्जलवार वळकर.